नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण जो व्हिडिओ लावला तो एकदम <clears throat> बरोबर लावलेला आहे. 2216 कोटीचा अग्रणी पीक विमा मंजूर. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक कंपनीचे अपील फेटाळले. शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे आपल्यासमोर, जाणून घेऊया संपूर्ण माहिती. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना 2216 कोटीचा अग्रिम पीक विमा मंजूर झाला आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. राज्यातील 24 जिल्ह्यात आतापर्यंत 2216 कोटी रुपयांचा अग्रिम पीक विमा मंजूर झाला आहे. त्यातील 1690 कोटी वितरित झाले असून उर्वरित 624 कोटीचे वितरण सुरू आहे. या जिल्ह्यात नुकसानीला अनुसरून संबंधित पीक विमा कंपन्यांना 25% अग्रिम पीक विमा देण्याबाबत जिल्हा प्रशासनाच्या स्तरावरून अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. मात्र त्याविरोधात काही कंपन्यांनी अपील केले होते. एक वगळता उर्वरित सर्व अपील फेटाळण्यात आल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विधानसभेत दिली होती. शेतकरी मित्रांनो, जे आपले कृषी मंत्री आहेत त्यांनी हे केलं आहे आणि शशिकांत शिंदे, अरुण लाड व इतर सदस्यांनी या संबंधात तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर मंत्री मुंडे बोलत होते की काही कंपन्यांनी अपील करीत विमा नाकारण्याचा प्रयत्न केला, मात्र राज्य शासनाने तांत्रिक बाबीच्या दृष्टीने शेतकऱ्यांचे झालेले नुकसान कंपन्यांपुढे सिद्ध करून कंपन्यांना विमा देण्यास भाग पाडले. शेतकरी मित्रांनो, जे आपले कृषी मंत्री आहेत धनंजय मुंडे यांनी शेतकरी बांधवांसाठी खरंच एक खूप चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांनी पीक कंपन्यांचे अपील म्हणजे डायरेक्ट फेटाळून लावलेले आहेत. कारण की 2216 कोटीचा जो अग्रिम पीक विमा होता तो मंजूर झाला तर आहे, पण कंपन्यांचे अपील त्यांनी फेटाळण्याचं कारण हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले आणि समजून घेतले. तसेच 24 जिल्ह्यात आतापर्यंत 2216 कोटीचा रुपयाचा जो अग्रिम पीक विमा होता मंजूर झालेला, त्यातील 1690 कोटी वितरित झाले होते आणि 624 कोटीचे वितरण सुरू आहे अजून सध्या. त्याच्यामध्ये 25% अग्रिम पीक कंपन्यांना विमा देण्याबाबत त्यांनी सूचना पण दिलेली होती. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये पाहिलं की शशिकांत शिंदे, अरुण लाड व इतर सदस्यांनी त्या तारांकित प्रश्न उपस्थित केला होता, असे धनंजय मुंडे आपले कृषी मंत्री आहेत ते बोलत होते. तसेच आपण याच्यात पाहिलं की शासनाच्या तांत्रिक बाबीच्या दृष्टीने शेतकऱ्यांचे झालेले नुकसान कंपन्यांपुढे सिद्ध करून कंपन्यांना विमा देण्यास भाग पाडले. म्हणजे तुमचे जेवढे पण नुकसान झाले होते आतापर्यंत त्याच्या संदर्भात त्यांनी सगळी माहिती आणि सगळा डेटा गोळा करून कंपन्यांपुढे ते मांडली आणि कंपनीला ते देण्यास भाग पाडायला लावलं की त्यांचे शेतकरी बांधवांचे जे पैसे आहेत, जे झालेले नुकसानाचे आहेत, जो विमा आहे तो त्यांच्यापर्यंत पोचता करावा, जेणेकरून त्यांना आर्थिक मदत होईल आणि जे काही झालेलं नुकसान आहे त्याची भरपाई त्यांना मिळेल आणि ते मिळाल्यानंतर त्यांचे काम सुरळीत चालतील. याच्यासाठी त्यांनी म्हणजे खूप धडपड केली आणि पुढे चालून कुठल्याही कंपन्या असं करू नये त्यांच्यासाठी सुद्धा त्यांना एक बजावलं सांगितलं की शेतकरी बांधवांना असलेल्या सगळ्या गोष्टी ज्या विमामध्ये बसतात त्या त्यांना उपलब्ध करून देणे. तर शेतकरी मित्रांनो, आपला चालू व्हिडिओ जो आहे त्याच्याखाली लाल कलरचं बटन तुम्हाला दिसत असेल, जर नसेल दिसेल तर दाबू नका, पण जर लाल दिसत असेल तर दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये पोचत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.